Hello guys, welcome to my channel. तर आता आम्ही चाललोय काल्हेरच्या जत्रेला. मामाने स्पेशली मम्मीला बोलवले आणि अजय काका सर्व पण येणार आहे. तर कसं एन्जॉयमेंट आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि आरोही मागे आले. आरोही 2 दिवस झाले वस्तीला आले.
आरू.
आम्ही चाललो कारल्याच्या जत्रेला.
काल्हेर.
कारल्याच्या कुठे? एकवीरेला जातो. आ? चलो एकवीरा.
रातचे बोलते.
मग एवढ्याच रात्रीचे जायचं असं, सकाळी जाऊ, मस्त दर्शन घेऊ एकवीरा यायचे आणि मग निघू. आ?
गाईज, कसा एन्जॉय करतो ते तुम्हाला नक्की दाखवू.
हा, आणि वलच्या जत्रेचा ब्लॉग बघायला विसरू नका.
कसा आहे हा कमेंट करा लवकर, लाईक करा, सबस्क्राईब करा.
ए मुस्लिम, त्यांना फोटो काढून दे ना.
हाय
आगमन आगमन आगमन, काल्हेर गावामध्ये आगमन.
हाय हाय,
आल्याबद्दल आल्याबद्दल.
हाय. आई बघा, सृष्टी बघा जेवण बनवते.
हे बघा, ते खाली पण येते सगळं मी बनवले.
बाबा, सृष्टी बघी कामाची आमची.
ती आमची किती कामाची आहे बघ. हा?
सृष्टी शेफ, मास्टर शेफ.
जश कुठे?
जश कुठे?
जश.
मस्त लॉलीपॉप बनवते बघा काही.
इकडे लॉलीपॉप, इकडे.
कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर करा, बनवून देईल.
इकडे बिर्याणी. यश आहे ना?
बघा, मामीने मस्त बिर्याणी बनवलेली आहे.
आणि हे बघा, हे सगळं.
बिर्याणीला दम बिम दिले बघ.
बघा गाईज,
ग्रीन चिकन, कोंबडा, मुंडी मम्मीसाठी स्पेशल.
कबाब. बाबा बाबा, चांगली सोय केली आहे मामीनी.
वॉलवरून मुंडी आणले.
बघा गाईज, सृष्टी.
हा ना, त्या जत्रेत का?
वडे पण काढलेत.
ते भारी येते.
हा?
तवा छान आहे तो फ्राय करायला.
तवा का?
मग घाम किती फुटले बघा गाईज, गरम.
हा ना. आताशी मम्मी बोलते तिथेच बसा. नको बोलत, आम्ही नूडल्स बनवते, दीदीला आवडते ना खूप नूडल्स. हे बघा, नूडल्स घेतले.
आता मी नूडल्सच खाईन.
हा.
जेवूच नको तू.
हा,
चिकन नूडल्स.
मटन पण खाईल.
कुठेच पप्पा नको बघ. पोचलो कारल्याला.
ही बघा मारामारी जाम करते ही.
गाईज, आम्ही कारल्याला पोचलो. वस्तू बघून आलो.
दे ना यार.
नाही म्हणजे येते अजून आलीच नाही.
लाईव्ह बना दे.
फन्सी म्हात्रे कंपनी कंपनी.
कर बाबा काय.
यांचं बघा.
बाबा, वाट लागशील.
Game game.
Main पाहुणे ठेवले तुम्ही.
ओय ओय, सदमात गेली का?
तुम्हाला मच्छी मच्छी जागा होती.
तिथं गाडी लावली बघ.
बोला ना, बोला ना डॅडी तिथे आहेत, बाहेर आहेत.
त्यांना आवडते ना का? आम्ही जाम जाम मजा घेतली.
चला ना श्रावण बाहेर.
बाऊ, कशा आहात तुम्ही?
नवीन मोबाईल.
बाबा, मनाली करून आलेले आहेत तुम्ही.
नवीन मोबाईल.
भाऊ, तेव्हा सांगा कसं वाटले? पार्टी.
मोबाईल दाखवत दाखवत आल्या.
मोबाईल बघा. मोबाईलची.
काटा चम्मच, काटा.
नूडल्स खा रहे सब लोग.
काटा चम्मच चालू.
हा चम्मच.
काटा चम्मच नाही, तोच चम्मच नाही खायचंय.
मामी.
खा खा खा, थंड होतात ते.
या नूडल्स खायला.
पाहुण्यांना मारतोस.
कुठे गेली आरू?
पाहुण्यांना मारतोस.
पाहुणा असला तर कसं? Noodles, noodles, Maggi, Maggi,
Maggi tea.
बघा मला तेवढा काम कुठलं आहे, तेवढी कामाची आहे बघा.
तोडून फेकून टाकेल नकली.
लवकर लवकर कमेंट करा.
ओव्हर ऍक्टिंग, कॅमेरा आला की ओव्हर ऍक्टिंग चालू होते.
मी मेलो नाही पाहिजे, मी मेलो नाही पाहिजे, मी मेलो नाही पाहिजे.
खरं मध्ये मरशील त्याचं काय?
खेळलो नाही मरणार.
ते बंद आलं.
मार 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 तर मार, अरे मार, किल चोरी कर, किल चोरी कर.
ही बघा, नुसती चिकन खाते. किचन मध्ये जाते, चिकन आणते.
लोकांना मारला.
चिकन चोर.
पोचली का?
न मनी कुत्रेवानी मेलो.
काय करते तू?
कधीपासून वाट बघते तुझी.
बिहार मध्ये मायनस लावला, आता प्लस कट करून दे.
मी
गाईज, या जेवायला.
गाईज, आम्ही जेवायला बसलो. बघा आमचं काय काय आहे. पण नाव काय घेतला गाई.
एवढीचा घेतलाय, चटर पटर खाऊन पोट भरले.
ब्रेड पण भेटलेला.
ए, पहिले जेवून खेळू आता.
गाईज, तुम्ही बघू शकता ही ग्रीन चटणीचा चिकन आहे.
बघू किती. 41.
चटणीचा ग्रीन कबाब आहे येडी.
वा, 50 प्लस झाला असता.
पण मला आधी वाटला चटणी चटणी
मिनी माझी किती केलं असतील विचार कर.
वा.
बिर्याणीची बघून चटणी खाते का?
हा.
खरंच रे, तुझे झालं असतं.
ए, कुठे माझा ताट कुठे?
ना गाईज, ही दीदी
Where is my plate?
घरी भाऊजी कुठे?
काय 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 मुंडी दिली ती मिनी उलटा घेतली. काय मी बोल, मला चिकन नको.
कना कना कोणाला वाढता? अहो विचार मला, थांबा बस.
ए, बस बस.
ते जेवतात का पहिला बघा.
चार ना?
हा, चार.
गाईज, हे बघा, तयारीला लागले सगळे.
मसाला तोंडाला लागतील.
हा.
चांद के जैसे चमकेगी अभी.
जाऊन तिथं जाम आवची बाबा.
मग हौशी नाही तर चाललो.
तुझा एकटी
राजू अंकल, राजू अंकल, द्या द्या.
पोरी आपल्या घरी आहे.
हौशी पण तू काय?
मग पोरी असू दे ना, पोरी काय करणार नाही.
आता एवढा
हे बघा, तिघं पण पावडर लावते,
ए
आता पोरीचं जमवायचं का भाऊचं जमवायचं?
जाम पावडर लावणार आहे.
नक्कीच मानवा करून टाकू नाही डोक्याला ताप कशाला.
पावडर लावणार.
हे कुठे आहे तेल?
तो ते यो, यो, समोर यो, यो, यो. हा, ते.
सगळी तेलाची बाटली ओढले.
काय खरं नाही.
तो आरसा हँग होईल.
नाही बाबा.
अरे कैसे दिख रहे हो?
एकदम भारी.
एक नंबर.
Hero hero.
भाऊ, मोबाईल बघत होता असा.
अरे साधा आहे मोबाईल घ्या, पण पार्टी नका मागू.
पार्टी कधी? बाबा, भाऊ द्यायला लागेल.
मला पटत नाही तो.
मोबाईलच घ्या तुम्हाला.
भाऊ,
चला.
पासून पासून आम्ही
तोंड धुतला, टेकली गेली तेव्हा समज.
थोडस पहिला.
सेंट.
आता बस, तुम्ही तिघी फक्त लांब राहा बस, हा? हा?
फक्त लांब राहून.
सेंट मारण्याचं पाटण चाललं.
तुम्ही तिघी लांब राहा. हा, तिघी लांब.
तुम्ही तिघी लांब, आम्ही तिघांना वेगळं
आता रेकॉर्डिंग तुम्हाला दाखवतो संध्याकाळची.
बाबा, हे आता थंडीची आहे, थंडीची.
संध्याकाळची होतं परत बघा.
तुम्ही घेता माझी येतील हा आणि शपथ.
बाय.
चला.
मग तुम्ही मोबाईल काय ठेवला माझा?
तुमचे नाही रेकॉर्डिंग ना करा, कशा टेन्शन करू. हा ना?
पाळण्यात बसायचं आहे मला, बायकोच्या बरोबर पाळण्यात बसायचं आहे.
बापरे बापरे,
हा.
ओ वा
आता कुठे? हा.
मामा जाम मागे.
वा.
मम्मी चल.
काय
चल सोनू, चल सोनू, चल. जत्रा येतात, जत्रा नाही तुला.
साधा पाळणा.
चल सोनू, सोनू जत्रा नाही चल तुला.
इकडे बघा काही.
ये ये ये.
बाबा, सोनूचं तेल नाही.
तेल करले निघले नाही.
एक उद्याचा दिवस आराम करा ना, मग परवा जाल ना.
मोठा ब्रश तू तोंडाला लावला एकदा.
पण भाऊ, भाऊ, तुमच्यावर जीव आहे म्हणून मला असं वाटतं येऊ दे माझी पाहुणी.
हा
ए, चला, किती वेळ आता आहे का नाही?
हा, चालेल,
बरोबर ना?
हा ना मम्मी,
ते तर आहे.
अरे
चला ना.
काही फसू नको, पार्टी भेटे भेटेल पार्टी तुला.
अरे
मोबाईलची टेन्शन घेऊ नको.
चला चला चला.
ए, चला
भाऊ
श्रीराम कटाले.
चल तेच.
बिंदास आहेत भाऊ, नाही का?
हा ना, कधी पण ये.
भाऊ आपला आहे.
बाबा मॅच बघत बसले वाटते.
आलेल तुझा आहे.
बोल तुम्ही जा, बोल तुम्ही मॅच बघता बरं वाटते. भाऊ येते.
काहीच आता आम्ही चाललो जत्रेत, खूप मजा करणार आहे आता.
नाही, आम्ही चाललो फिरायला जत्रे.
हा बरोबर, हिने सेंटेन्स क्लिअर केला माझा.
गीत काय?
तर गाईज, आता आम्ही पोहोचलो जत्रेत.
ये ना.
तुम्ही
इकडे कुठे आले?
आम्ही आलो जत्रा फिरायला.
बाबा, आम्ही पण आत्ताच आलो.
तुम्ही कधी आले? मी काल आले आहो. तुम्ही?
आम्ही परवा.
महिना झाला मला.
हा, बा. आम्ही परवा आलो, जत्रा फिरायला आलोय.
हो, तुम्ही पण आहेत काय?
आम्ही पण आहो. आम्ही आज आलो.
हो, तुम्हाला झोप आली का?
झोप आली.
माझी
मी
तू पण आहे का?
मी नाही दिसत आहे.
अरे यार, तू पण वा, व्हेरी गुड. अरे तू पण का? माझी बायको बायको बायको.
जत्रा जोरात आहे.
मम्मीचे सगळे रिलेटिव्ह भेटतात.
7 जणी आहोत.
डॅडी बसणार आहे ना?
मी नाही, मला फुकट बसवला तरी बसणार नाही.
तुम्ही पण बसणार आहे.
नको बाबा.
ही बघा, इथे चेहरा बघा. किती बघा जत्रेच्या किती गर्दी आहे, म्हणजे विचार करा काल्हेरला.
गाईज आता चालू कशी?
गाईज आता चालणार कशी? तर गाईज आता आम्ही बसलो. बघा.
50 रुपये तिकीट, चला तिकीट वाले लवकर.
ब्रेक डान्स मध्ये बसलेलो. आता घरा घरा फिरणार आहोत.
हा एका सोबत दोन गाडी, डबल गाडी चलना, डबल कलाकार.
ही बघा गाईज, हिला बसायला जागा नाही, जुलमा आला बसायला मधी.
हा तिकीट चला. हा जिंदगी मौत वाला खेल, जिंदगी मौत वाली कमाल. तिकीट या वेगळा भाऊ देखने का बाद तिकीट चला पाहून बघून सर्कस वाला खेळ.
आता हे
लेडीज जेंट्स लहान मोठे सर्वांना पाहण्या बघण्यासारखे फॅमिली शो, फॅमिली कार्यक्रम बघा. चला लवकर, त्या तिकीट द्या लवकर.
मी बसून आली, खूप मजा आली गाईस. आता मम्मी बसलेली आहे. तर आता आम्ही डोरा डोरा मध्ये बसलो.
लक्षात ठेवा.
ब्रेक डान्सर मध्ये बसल्या गाईस.
डोला डोला.
अरे डोला डोला.
आम्ही चौघीच आहोत.
तो गाइस, पीछे क्या है? नहीं पता. तो गाइस, कमेंट करो कि हमारे पीछे क्या है. गेला का फोन? अरे जय राम जी की.
दीदी, तुमच्या मागे बघ.
नहा के नहीं आया क्या? नहा के नहीं आया तू? क्यों? हाँ, बहुत गोरा हो गया है. बहुत नहाया है क्या? कौन सा साबुन लगाया है? <laughs> कौन सा साबुन लगाया है? काहीच 1 वाजलेले आहेत.
ना गाईज, आम्ही शॉपिंग करतो, आम्हाला झोप नाही आली.
जाम झोप आलेली आहे. मला तर बघ झोप आले. अवतार बघा कसा भुतार का आले.
कितना वाला? 20. अंकल, 20 का ना?
मार्केटिंग.
येव येव, मला माझी फेवरेट पेन्सिल भेटली. पेन्सिल जिंदाबाद. पेन्सिल आहे ती.
मग कृतिका, कसा वाटला जत्रेत?
भरपूर गरम होतोय.
ही बघ.
मजा झाली तेवढ्यात.
दीदी, can you side can?
मोटारीचे नादान मध्ये. Bye bye.
तिला सांगता हो, 10 करायला बघू.
आता आम्ही निघालो घरी.
नाही.
नाही, तुम्ही
बाय. कसा
घामाघूम
एकच
वाटला व्लॉग?
झालोय आणि एवढी जत्रा भरलेली भरपूर, पाय
टाइम जेवण, यांना दोन टाइम.
खूप आणि खूपच गरम होत आहे.
ठेवायला जागा नाही. आणि 1:30-2 वाजले तरी पण जत्रा तशीच्या तशीच भरलेली आहे. आणि मला शॉपिंग करायची होती,
बाय बाय.
Guys,
mummy खूप शॉपिंग केले.
त्यांनी करून नाही दिली शॉपिंग.
बघा, माझी शॉपिंग
बाय.
अरे पण तू मैत्रिणी भेटतात तिथे, तू घरात जातो त्यांच्या, मग कधी तू
केली. मी शॉपिंग केली, मला करायची तेवढी.
ए नाही हो.
शॉपिंग करणार?
म्हणजे निघता निघता शॉपिंग नव्हतं करत. निलेश ऐकतच नाही. बोलतो माझ्या काल लग्नाचा वाढदिवस होता तेव्हा पण नाही आली तू.
मम्मीचे फ्रेंड्स खूप इन्व्हाइट करत होते मम्मीला.
अहो, त्या रतीलालची भाची आहे ना, आपला गावातला रतीलाल, त्याची भाची आहे ना ती, निलेशची बायको.
गाईज, व्लॉग लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Bye bye.